निवडणुकीत गुंडाचा वापर खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. जेव्हा धंगेकर साहेबांचं आमदारकीचं इलेक्शन होतं तेव्हा सुद्धा तुम्ही जर बघितलं तर गुंडांना मोठ्या प्रमाणात जेलमधून सोडलं गेलं होतं आणि तिथं ते धमकवत होते लोकांना, तरीसुद्धा लोकांच्या ताकदीमुळे धंगेकर साहेब निवडून आले. आत्तासुद्धा आपण जर बघितलं तर मोठे मोठे गुंड हे मोठ्या मोठ्या नेत्यांना भेटतात, फोटो काढतात, रील काढतात आणि एक संदेश कुठेतरी देण्याचा प्रयत्न केला जातो की गुंडांना वरदहस्त सत्तेत असणाऱ्या लोकांचा आहे. सत्तेत असणारी लोक नाही तर पोलीस काही त्यांचं बिघडू शकत नाही. कदाचित आम्हाला कळतं की आज पुणे CP साहेबांची पत्रकार परिषद आहे, तुम्ही त्यांना विचारा की त्यांच्याकडे जो गुंड भेटायला आला होता त्यांनी त्या बाबतीतली रील काढली, किती गाड्या होत्या, कसं होतं, ती रील पब्लिश केली, तरी या CP साहेबांना त्या गुंडाच्या बाबतीत काही करता आलं नाही. साधा एक केस सुद्धा त्याचा हात लावता आला नाही. गुंडांची आज दहशत एवढ्या मोठ्या प्रमाणात या पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये वाढत असतील आणि CP साहेबांसारखे अधिकारी काहीच करत नसतील, याच्यावरून एकच आहे की सत्तेत असणारे लोक पैसा वापरणार, गुंडांना वापरणार आणि लोकशाही मारण्याचा प्रयत्न या इलेक्शनमध्येच भाजप आणि मित्रपक्षाकडनं केला जाणार आहे.